नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहे. भाकरी बनवायला नवीन शिकणाऱ्यांना भाकरी थापून बनवणं सुरुवातीला अवघड जातं, तर आज आपण भाकरी न थापता किंवा पिठाची उकड न काढता अगदी छान मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र टम्म फुगलेली भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर आपण भाकरी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती एका भांड्यामध्ये मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी जास्त गरम न करता त्यामध्ये आपण हात घातल्यानंतर पाण्या हाताला पाणी कोमट जाणवेल इथपर्यंत पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, गॅस बंद करूया. आता इथं एका ताटामध्ये मी ज्वारीचं पीठ चाळून घेत आहे. भाकरी बनवत असताना पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं आहे. आता या चाळलेल्या पिठामध्ये कोमट केलेलं पाणी लागल तसं घालून आपण हे पीठ मळून घेणार आहे. पाणी एकदम न घालता लागल तसंच पाणी घालून आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेत घेत तुम्ही पाहू शकता अगदी छान इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त वेळ असं मळून घेतल्यामुळे अगदी छान मऊ लुसलुशीत भाकरी बनते आणि फुगतेही छान. पण या पद्धतीने आपल्याला अगदी छान इथं पीठ मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता पिठाचा आपण एक उंडा तयार करून घेऊया. बघा इथं मी पिठाचा उंडा तयार केलेला आहे. आता ही भाकरी आपण न थापता पोळपाटावरती लाटून घेणार आहे. पोळपाटावरती वरच्या साईडला मी इथं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यावरती उंडा ठेवूया आणि वरच्याही साईडला मी थोडंसं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी लाटायची आहे. तर इथं भाकरी न उचलता पोळपाट थोडा थोडा फिरवतच आपल्याला सावकाश अशी भाकरी लाटायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं भाकरीच्या कडाही अगदी पातळ लाटलेल्या आहेत आणि मस्त पातळ आपली भाकरी इथं लाटून तयार झालेली आहे. आता गॅसवरती इथं मी तवा गॅसची फ्लेम फुल करून गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की भाकरी घालताना गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यावरती भाकरी घालून घ्यायची आहे. आणि पिठं असलेली सुक्कं पीठ असलेली भाज बाजू वरती केलेली आहे तव्यावरती. आता त्या सुक्के पीठ असलेल्या बाजूला आपण पाणी लावून घेऊया. भाकरीला सगळीकडून इथं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं सुकलं की लगेच आपल्याला भाकरी इथं पलटून घ्यायची आहे. बघा पाणी सुकलं की मी इथं भाकरी लगेच पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्याही साईडने आता आपण व्यवस्थित अशी भाकरी भाजून घेणार आहे. मग या पद्धतीने आपल्या दुसऱ्याही साईडने भाकरी इथं भाजून झालेली आहे. आता आपण तव्यावरतीच भाकरी इथं भाजून घेणार आहे पुढच्याही साईडने. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथं आपली भाकरी इथं टम्म फुगायला लागलेली आहे. मस्त टम्म भाकरी फुगली की लगेच आपण तव्याच्या थोडीशी कडेला घेऊया, कारण काय होतं भाकरीमधून फुगली आणि आपण जर तशीच ठेवली तर मधल्या साईडने भाकरी करपते आणि कडा भाजल्या जात नाही. यासाठी भाकरी फुगले की लगेचच थोडी कडेवर घेऊन भाकरीच्या कडा मध्यभागी घेऊन व्यवस्थित अशी भाकरी भाजून घ्यायची आहे.
बघा इथं मस्त अशी आपली टम्म फुगलेली भाकरी पांढरी शुभ्र अगदी व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत पातळ पांढरी शुभ्र मस्त अशी आपली इथं भाकरी तयार झालेली आहे. ही भाकरी बनवायची खूप सोपी पद्धत आहे, अगदी सहज जमेल. अशाच पद्धतीने मी दुसरीही भाकरी लाटून घेतलेली आहे आणि तीही आपण भाजून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या पद्धतीने मी दुसरीही भाकरी भाजून घेत आहे. बघा अगदी ही ही भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी भाकरी फुगली की मी तव्याच्या कडेवर घेऊन भाकरीच्या कडा अगदी छान भाजून घेतलेला आहे. अगदी मस्त टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत भाकरी इथं आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा तुम्ही पाहू शकता मस्त भाकरी तयार झालेल्या आहेत. आता या भाकरीला मस्त असा पापुंद्राही आलेला आहे. आमच्याकडे थोड्याशा खरपूसच भाकरी आवडतात. अगदी मस्त टम्म फुगलेल्या खरपूस भाकरी आपल्या या पद्धतीने तयार झालेल्या आहे. या पद्धतीने भाकरी तुम्ही नक्की करून पहा. Thank you.